एकतर्फी प्रेमातून वारंवार त्रास देणाऱ्या तरुणाच्या जाचाला कंटाळून विद्यार्थिनीने विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना रविवारी दिनांक अठरा दुपारी एकच्या सुमारास ओहर गावात घडली. पूजा शिवराज पवार, वय सोळा, राहणार ओहर असे या विद्यार्थिनीचे नाव आहे. संतप्त नातेवाईकांनी घाटीत कारवाईची मागणी करीत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्यामुळे काही वेळ तणावसदृश स्थिती निर्माण झाली होती. दरम्यान हर्सुल ठाण्यासमोरही जमाव एकत्र आला होता. याबाबत अधिक माहिती अशी. पूजा ही युवती अकरावी विज्ञान शाखेत शिकत होती. खासगी शिकवणीसाठी ती शहरातच राहत होती. सलग सुट्ट्या आणि रक्षाबंधनानिमित्त ती दोन दिवसापूर्वी गावी आली होती. दरम्यान मागील आठ महिन्यांपासून संशयित आरोपी तरुण कासिम पठाण हा तिला प्रेम कर म्हणून बळजबरी करीत होता. ती गावी आल्याची संधी साधून त्याने पुन्हा तिला त्रास दिला. त्यामुळे तणावातून पूजाने विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली.